नमस्कार अँड हॅलो, मी स्वाती सर्वांचे मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलवर. आज डे थर्टीन आणि आजची आपली लर्निंगसुद्धा तेरावी. आजचे आपले लर्निंग आहे स्वतःचे आंतरिक हीलिंग खूप महत्त्वाची आहे. स्वतःची आंतरिक हीलिंग म्हणजेच इनर हीलिंग. ही इनर हीलिंग का इम्पॉर्टंट आहे तर काही अनहील्ड पेन तुमच्या संपूर्ण जीवनावर कायम कंट्रोल करत राहतात आणि तुम्हाला ह्याचं ज्ञानसुद्धा नसतं. काहीतरी विचित्र घडत आहे स्वतःसोबत कायम, जे नॅचरल नाही आहे. सेल्फ म्हणजेच आंतरिक हीलिंग हे काही ट्रेंड किंवा इमॅजिनेशन नव्हे, तर ही एक नॅचरल बायोलॉजिकल भावनिक एनर्जी प्रोसेस आहे, जी अशा प्रकारे डिझाईन केलेली आहे ज्यामुळे माइंड आणि बॉडी कोणत्या गोष्टींना आत घेतलं पाहिजे आणि कोणत्या नाही हे समजवतं. बेसिकली ज्या गोष्टी तुम्हाला सर्व करत नाहीत त्यांना नो बोलता आलं पाहिजे आणि ज्या हव्यात त्यांना हो बोलता आलं पाहिजे, मनाने आणि शरीराने. हे स्वातंत्र्य सेल्फ हिलिंग देतं. काही इतके मेजर रिझन्स आहेत की ज्यामुळे सेल्फ हिलिंग अति गरजेची बनून जाते, जसे की अनएक्सप्रेस इमोशन्स, जेव्हा भावना व्यक्त केल्या जात नाही, त्यात मग भीती असेल, राग असेल, उदासी असेल, गिल्ट असेल, मग मन सप्रेस होत जातं. हे सप्रेस इमोशन्स कुठेही जात नाहीत, ते शरीरातच राहतात. दुखण्याच्या, टेन्शनच्या स्वरूपात आणि आजाराच्या रूपात सतत डोकं वर काढतात. जसे की तुम्हाला खूप स्ट्रेस असेल तर नेक आणि शोल्डरमध्ये कायम पेन असतं. भीती पोटाचे इश्यू निर्माण करतात. ग्रीफ चेस्टमध्ये हेवीनेस वाढवतं. राग लिव्हर आणि बी पीचे इश्यूज देतात. सेल्फ इनर हीलिंग तुम्हाला परमिशन देते या सगळ्या भावनांना रिलीज करण्यासाठी. दुसरं एक मोठं कारण आहे, भूतकाळात घडलेल्या नेगेटिव्ह घटना आता वर्तमानमध्ये ब्लॉक निर्माण करतात. यात लहानपणी घडलेल्या वाईट घटना, बिट्रेयल, रिजेक्शन्स, कम्पॅरिंग, फेल्युअर्स आहेत. जरी ते तुम्हाला वाटत असेल मी हे सगळं विसरले, आता त्याचा काय संबंध, पण तसं होत नाही. कॉन्शियसली जरी तुम्हाला काही आठवत नसलं तरी सबकॉन्शियसली ते सगळं ॲक्टिव्ह असतं बॅकग्राऊंडला. जर तुम्हाला तुमच्यामध्ये लो सेल्फ वर्थ, फिअर किंवा abandonment, over giving, people pleasing, self sabotage दिसत असेल तर समजून जा तुमच्या भूतकाळाने तुमच्या प्रेझेंटला कॅप्चर केलं आहे आणि तेही पूर्णपणे अजाणतेपणे. तुम्ही प्रत्येक गोष्टीसाठी जर स्वतःला जबाबदार मानत असाल तर इतरांना माफ करण्याआधी स्वतःला माफ करा. ही तुमच्या आंतरिक हीलिंगची पहिली स्टेप आहे. दुसरी स्टेप आहे दुसऱ्यांना माफ करा. कोणाबद्दल रिझेंटमेंट होल्ड करू नका. दीर्घकाळ हे होल्ड केल्याने इमोशनल हीलिंग होणार नाही.
फॉरगिव्हनेसने मन शांत होते. जी मेंटल एनर्जी फ्रीज झाली आहे ती फ्लो व्हायला लागते नॅचरली. आणि माफ केल्याने तुमचं मनही शांती चूज करते त्रासाच्या वर. तुमची हीलिंग जास्त इम्पॉर्टंट आहे इतरांचं ग्रीफ किंवा इतरांबद्दल ग्रजेस कॅरी करण्यापेक्षा. अवेअरनेस ब्रेनचं पॅटर्न बदलायला हेल्प करतं. नव्या आनंद देणाऱ्या गोष्टी निवडा, हॉबी जपा, नवीन एन्व्हायरमेंटमध्ये स्वतःला टाका किंवा तसं वातावरण आजूबाजूला क्रिएट करा, त्याने फ्रेशनेस येईल. तुमचा इमोशनल कोशंट बॅलन्स करा. स्वतःला चांगल्या प्रोडक्टिव्ह कामात बिझी करा. याने हीलिंग सुरू व्हायला हेल्प होईल. सेल्फ हिलिंग प्रभावीपणे काम करते ज्यावेळी तुम्ही तुमचे इमोशन्स एक्सप्रेस करता. तुमचे शरीर विचारांना रिस्पॉन्ड करायला लागते. तुमची सेफ्टी तुम्हाला रिपेअर करते आणि अवेअरनेस डिझॉल्व करते सर्व जुन्या दुःखांना. प्रेम बॅलन्स करते लाईफला. सो आत्ता तुम्ही कोणत्याही परिस्थितीत असाल, त्यावर एकच उपाय आहे, स्वतःची आंतरिक हिलिंग, सेल्फ हिलिंग. जे झालं ते झालं, त्यांना तुम्ही बदलू शकत नाही जर ते तुमच्या हातात नसेल तर. त्यांना ॲक्सेप्ट करा आणि स्वतःवरती काम करा. स्वतःची शांती चूज करा, स्वतःची हिलिंग चूज करा, ते सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. आणि स्वतःला एक फेअर चान्स द्या सुंदर आयुष्यासाठी. सो आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर नक्की त्याला सबस्क्राईब करा. भेटूयात एका नवीन लर्निंगसोबत. तोपर्यंत स्वतःची, स्वतःच्या मनाची आणि भावनांची विशेष काळजी घ्या. लक्षात ठेवा, तुमची हीलिंग, तुमची इनर आंतरिक हीलिंग सगळ्यात प्रायोरिटीवरती ठेवणं गरजेचं आहे.